वरून मस्तपैकी असं तूप टाकाय. बऱ्याच लोकांना माहीत नाही की वरण बट्टी नेमकी खायची कशी असते. मस्त खानदेशी भरीत.
तर नमस्कार मंडळी, कसं शेतस तुम्ही? तर मला आज गैरमन व्हायला होतं खानदेशी जेवण खावानं. तर मी आज येईल शे श्रीहरी Khandesh जंक्शनले अस्सल खानदेशी जेवण ट्राय करायले. मंडळी, तसा मी प्रॉपर मराठवाड्यातलाच आहे, पण आज खानदेशी जेवायला आलोच, तर म्हणलं बघूया खानदेशी पण जमते का. तर मी आज तुम्हाला घेऊन जातोय थेट Khandesh मध्ये, पण त्या Khandesh मध्ये नाही तर पुण्यामध्ये असणाऱ्या Khandesh मध्ये. ते म्हणजे आहे लोकेटेड आहे एल प्रो मॉलच्या जवळ. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता की श्रीहरी Khandesh जंक्शनला. तर हे फेमस आहे त्यांच्या खास खानदेशी डिशेससाठी, ज्यामध्ये Bharit bhakri, त्यानंतर पिठलं भाकरी, त्यांची डाळबट्टी, त्यानंतर त्यांचं तडका पिठलं, हे त्यांच्या खूप फेमस डिशेस आहेत. अतिशय कमी वेळामध्ये यांना खूप मोठं नाव केलेलं आहे. तर आपण आज यांचं जेवण ट्राय करणार आहोत, बघणार आहोत की यांच्या जेवणाला खरंच अस्सल खानदेशी चव आहे, पुण्यामध्ये येऊन ते खरंच खानदेशी जेवण देत आहेत का. चला तर यांचं खानदेशी झटका ट्राय करूया.
आतमध्ये आल्यानंतर आपल्याला भिंतीवर असे छान असे सुविचार बघायला मिळतात. त्यानंतर आम्ही किचनमध्ये आलो. तर पहिल्यांदा इथं भरीत कसं बनवलं जातं ते दाखवतो. पहिल्यांदा त्यांनी तेल टाकलं आणि त्यांचं जे रेडीमेड बनवलेलं भरीत असतं ते टाकलं आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि छान असं मिक्स केलं तर आपलं भरीत तयार आहे. आता शेवभाजीची तयारी करूया. बघू शकता की शेवभाजी कशी बनवली जाते. ग्रेव्ही टाकतात तेलामध्ये त्यांची स्पेशल खानदेशी मसाल्याची आणि त्याच्यामध्ये नंतर शेव टाकून चांगलं मिक्स केलं की आपली शेवभाजी पण तयार होते. त्यामध्ये शेवटी थोडीशी अशी तर्री टाकते. चला तर मग यांचा मेनू टेस्ट करून बघूया.
मित्रांनो, आपल्या खानदेशी मेजवानीचा पहिला पदार्थ आलेला आहे, तो म्हणजे नाचणीचा पापड. हा बघू शकता की माझ्या हातापेक्षा मोठा पापड आहे. त्याच्यावरती त्यांनी शेव आणि टोमॅटो, कोथिंबीर टाकले. तर आपण ट्राय करून बघूया की हा पापड कसा आहे. आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय चांगला मानला जातो नाचणीचा पापड. तर ट्राय करून बघू. हा पापड आहे आणि या शेव सोबत आपण खाऊया.
पापड म्हणजे नाचणीचा पापड तळलेला आहे आणि त्याच्यावर शेव, कांदा आणि कोथिंबीर टाकलेली. एकदम जास्त काही मसाले नाहीत, एकदम लाईट पापड आहे. स्टार्टर म्हणून तुम्ही खाऊ शकता, छान आहे.
तर आपला पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे शेवभाजी. Khandesh म्हणलं तर शेवभाजी शिवाय अपूर्ण आहे. तर यांची शेवभाजी बघू शकता, एकदम खानदेशी मसाल्यामध्ये बनवलेली. दुसऱ्या शेवभाजी सारखी पातळ शेवभाजी नाही, एकदम घट्ट असं टेक्स्चर आहे शेवभाजीला. खाण्याआधी तुम्ही बघू शकता की कशी दिसते. तर टेस्ट करून बघूया यांची शेवभाजी कशी आहे. पहिल्याच घासामध्ये जी चव लागते ना, पूर्णपणे खानदेशी मसाल्याची चव लागते. त्याच्यामुळं यांची शेवभाजी इथं आल्यावर एकदा नक्की खायलाच पाहिजे, तुम्ही हे मिस नका करू. एक नंबर शेवभाजी आहे. तर वेळ न घालवता आपण यांचा पुढचा स्पेशल पदार्थ ऑर्डर केला, ते म्हणजे यांचं खानदेशी भरीत. तुम्ही बघू शकता की कसा तेलाचा तवंग याच्यावर आलाय आणि यांचं भरीत पण खूप वेगळे आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे आणि यांची वांगी पण खूप वेगळी. टेस्ट केले गेल्या पहिल्याच घासामध्ये आपल्याला प्रॉपर जी खानदेशी चव असते ते जाणवते. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं प्रमाण आणि स्पेशल हिरव्या मिरचीमध्ये बनवलेलं भरीत आहे आणि सोबत 2 भाकरी दिले त्यांनी. याची प्राइस आहे 100 रुपये. जर कधी एल प्रो मॉलच्या जवळ आला तर यांचं भरीत खायला नक्कीच हरकत नाही. तर त्यानंतर आपण यांची डाळ बट्टी पण ऑर्डर केली. ही पण यांची स्पेशल आहे, जी की फक्त शनिवारी आणि रविवारी मिळते. तर यांच्या डाळबट्टीच्या थाळीमध्ये 5 ते 6 डाळबट्ट्या येतात आणि डाळ, तर बऱ्याच लोकांना डाळबट्टी कशी खायची हेच माहीत नाही, ते पण आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही बघू शकता यांची डाळबट्टी वरून खुसखुशीत आणि आतून खूप मऊ आहे. तर या तुम्हाला सांगतो कसं खायचं. पहिल्यांदा डाळबट्टी मस्तपैकी छोटे छोटे पीस करायचे, चुरून घ्यायची थाळीमध्ये. त्याच्यानंतर यांना आपल्याला जे साजूक तूप दिलंय ते त्याच्यावरती साजूक तूप टाकून घ्यायचं. मस्तपैकी कंजूशी करायची नाही, भरपूर असं तूप टाकायचं. त्यानंतर दिलेली जे त्यांनी वरणाची आपल्याला बकेट दिली किंवा डाळ तुम्ही जे म्हणता ते, तर ते त्यावरती टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं. बिलकुल लाजायचं नाही. जर प्रॉपर खानदेशी चव घ्यायची असेल तर मस्तपैकी हाताने मिक्स करायचं आणि मस्तपैकी ताव मारायचा. यांच्या डाळबट्टीची चव म्हणजे यांची बट्टी खूप भारी आहे. प्रॉपर वरतून खुसखुशीत आणि आतून मऊ आणि त्याच्यामध्ये जे साजूक तुपाचा फ्लेवर जे कॉम्बिनेशन होतंय ना, जबरदस्त लागतंय. जर कधी आला तिथे एल्फो मॉलच्या जवळ तर यांची ही वरणबट्टी खायला नक्कीच हरकत नाही. फक्त शनिवारी आणि रविवारी इथं मिळते हे लक्षात घ्या. त्यानंतर यांनी एक आपल्याला अजून एक खास पदार्थ दिला, त्या म्हणजे त्यांच्या कळण्याच्या पुऱ्या. I think हे मिक्स पिठापासून बनवल्या जातात. तर एक नंबर अशी पुरी आहे. काहीतरी युनिक जर तुम्हाला खायचं असेल तर यांची ही कळण्याची पुरी एकदा नक्की ट्राय करा.
मित्रांनो, हे होतं श्रीहरी Khandesh जंक्शन. याच्या मागे खूप भारी स्टोरी आहे, आपण त्यांच्या ओनर कडूनच ऐकूया.
तर नमस्कार मंडळी, हे आहेत श्रीहरी Khandesh जंक्शनचे ओनर. आपण यांना विचारू की पुण्यामध्ये Khandesh जंक्शन चालू करायची नक्की यांनी कन्सेप्ट कशी आणली. तर नमस्कार दादा.
मी हरीश पाटील, मी राहणार मूळ चोपडा, जिल्हा जळगाव आणि मी गेल्या 8 वर्षापासून मी पुण्यात राहायला आलो आहे. आणि माझं लहानपणापासून स्वप्न होतं की पुण्यात खानदेशी आपल्याला हॉटेल ओपन करायचं आहे. तर मी गेल्या 8 वर्षापासून इथं राहत होतो, पण फायनान्शियल प्रॉब्लेममुळे मी जॉब केला. तसं मी ग्रॅज्युएट आहे. जॉब करत असताना मी झोमॅटो, स्विगीमध्ये डिलिव्हरीचं काम करत होतो, डिलिव्हरी पार्टनर म्हणून. कारण की मला हॉटेल टाकण्यासाठी मला त्यातली कन्सेप्ट कशी असते ते मी पहिले जाणून घेण्यासाठी मी डिलिव्हरीचं काम केलं. त्यात फायनान्शियल प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाले आणि मागच्या 2 वर्षापासून मी हे हॉटेल ओपन केलं आहे आणि यात खानदेशी लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि पुण्यातली लोकही चांगले प्रतिसाद देत आहे हॉटेलला. आणि आपलं स्पेशल Bharit bhakri, भरीत पुरी आणि गुरुवारी स्पेशल असते कढी खिचडी आणि शनिवार रविवार आपण वरणबट्टी देतो. हो, वरणबट्टी.
प्रॉपर खानदेशी मेनू देतो.
खानदेशी जेवण.
तर तुम्ही बघू शकता की जे हॉटेल आहे तर यांच्या मागं त्यांची मेहनत, त्यांना पार स्विगी आणि झोमॅटो पासून सुरू करून ते आज या हॉटेलपर्यंत पोहोचले आहेत आणि त्यांना पुणेकरांचा चांगला प्रतिसादही मिळतोय खानदेशी जेवणाला. तर ही अशी होती यांची या हॉटेल मागची कहाणी. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, माझा तर इथला एक्सपिरियन्स खूप छान होता. तुम्ही कधी आला तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजा करा. धन्यवाद.